बाबुपेठ रेल्वे उड्डाण पुलाचे शेवटचे काँक्रिटीकरण पूर्ण, आमदार किशोर जोरगेवार यांनी केली पाहणी. आमदार किशोर जोरगेवार यांनी पाच कोटी एकोणपन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्यानंतर बाबुपेठ रेल्वे उड्डाण पुलाच्या कामाला गती मिळाली आहे. बुधवारी त्यांनी शेवटच्या काँक्रिटीकरणाची पाहणी करून कामाला गती देण्याचे निर्देश दिले. यावेळी मनपा आयुक्त विपिन पालिवाल, मनपा शहर अभियंता विजय बोरीकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता जावळे आदींची उपस्थिती होती. बाबूपेठकरांची अत्यंत महत्त्वाची समस्या असलेल्या बाबूपेठ उड्डाण पुलाचे काम लवकर पूर्णत्वास यावे यासाठी आमदार किशोर जोरगेवार यांच्या वतीने सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. काम शेवटच्या टप्प्यात असताना निधी अभावी काम रखडले होते. या निधीची व्यवस्था करण्यासाठी आमदार जोरगेवार यांनी सतत प्रयत्न करून पाच कोटी एकोणपन्नास लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. सदर निधी प्राप्त होताच पुलाच्या बांधकामाला गती मिळाली असून येथे रंगकाम आणि विद्युत रोषणाई पोल लावण्यात आलेले आहेत. उर्वरित पुलावरील शेवटचे काँक्रिटीकरणही पूर्ण करण्यात आले आहे. नियमानुसार पुढील काही दिवस हे काँक्रिटीकरण असेच ठेवण्यात येणार आहे. तोपर्यंत उर्वरित पूरक कामे पूर्ण केली जाणार आहेत. दरम्यान बुधवारी पुन्हा एकदा आमदार किशोर जोरगेवार यांनी सदर पुलाच्या कामाची अधिकाऱ्यांसह पाहणी केली.
हे खरं आहे की ह्या बाबुपेठ उड्डाणपूल हा बाबुपेठ वासियांच्या जीवन मरणाची लाईफलाईन होती, परंतु गेल्या अनेक वर्षापासून हे होत नव्हतं. त्याला पाच करोड एकोणपन्नास लाख रुपयाच्या शेवटच्या निधीची आवश्यकता होती. तो निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आला आणि त्यामुळे जो पुलाचं जे शेवटचं टप्प्याचं काम आहे, शेवटचा स्लॅब आहे, तो आज या ठिकाणी स्लॅब होतो आहे. आणि साधारणतः एक क्युरिंग करून वीस ते पंचवीस दिवसामध्ये हा उड्डाणपूल लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहे. मला याचा आनंद आहे की हा पूल जे बाबुपेठवासियांची इतक्या वर्षाची मागणी होती, जी गरज होती खरी, ती आज लवकरच पूर्ण होत आहे. याचा खूप मोठा आनंद आहे. मी आता इथे महानगरपालिकेचे आयुक्त, पी डब्ल्यू डीचे अधिकारी, कॉन्ट्रॅक्टरचे सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांनी सर्वच काम याच्यावरती इलेक्ट्रिफिकेशनचं काम, आता जे अलाइनमेंटचं काम ज्या ठिकाणी पूल हा संपणार आहे, बाकीचे अनुषंगिक कामं, सर्व पूर्ण कामं हे पूर्ण करत हा एका महिन्याभराच्या आतमध्ये हा पूल आपल्याला या ठिकाणी सुरू करायचा आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांचं याविषयी धन्यवाद व्यक्त करेन आणि विशेष करून महानगरपालिका आणि पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांचा की त्यांनी हा पूल व्हावा याकरता विशेष प्रयत्न केले. ह्या पूल करत असताना अनेक अडचणी आल्या, याचं डिझाईन चेंज झालं, याचं अलाइनमेंट चेंज झालं, परंतु या सगळ्या अडचणींवर मात करत हा पूल या ठिकाणी बाबुपेठ वास वासियांच्या सेवेमध्ये रुजू होत आहे. याचा याच्यापेक्षा दुसरा मोठा आनंद दुसरा नाही.